नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Madhavi's Kitchenमध्ये. तर आज आपण एकदम परफेक्ट शेपचे मस्त असे कुरकुरीत मेदूवडे कसे बनवायचे याच्या दोन पद्धती बघणार आहोत. मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूयात.
इथे आपण दोन वाटी उडदाची डाळ घेऊ आणि ती दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊ आणि पाच तासासाठी भिजत ठेवू. आता इथे ही आपली डाळ पाच तास भिजवून झाली आहे, बघा छान फुलून आली आहे. आता ही याच्यातलं पाणी काढून टाकू, आपण चाळणीमध्ये ओतून घेऊ. आता ही डाळ आपण याच्यामध्ये काढून घेऊ. आता यातलं पाणी नि-, निघून गेलं, निथळली सगळी डाळ. आता मिक्सरला वाटून घेऊ पाणी न घालता. इथे आपली डाळ वाटून झाली आहे. आता ही पाच मिनिटं अशी चांगली एका डायरेक्शनमध्ये फेटून घेऊ. आता आपण कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. पाच मिनटं हे आपलं पीठ आता चांगलं फेटून झालं आहे. याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया आणि मीठ एकजीव करून घेऊ. आपण कढईमध्ये तेल ठेवले, तेल गरम झालं आहे की नाही आपण थोडं चेक करून घेऊ. आपलं तेल आता चांगलं गरम झाले, आता आपण मेदूवडे तळून घेऊया. वडे टाकताना आपण हाताला थोडं पाणी लावून घेऊ आणि मग डायरेक्ट असं हातात पीठ घेऊन कढईमध्ये असा वडा सोडायचा. असे हाता हातावर घेऊन डायरेक्ट आपण वडे तळू शकतो. आता गॅस मोठा ठेवूनच आपण हे वडे तळायचे, एकदम सोनेरी रंगावर येईपर्यंत तळत राहायचे. ते आतूनही छान कुरकुरीत होते. हे बघा, हे आता आपले वडे तळून झाले, हे आपण काढून घेऊ. आता इथे दुसऱ्या पद्धतीने वडे बनवून दाखवते. आता मी एका प्लेटला पाणी लावून घेते. पाणी लावून घेतलं आणि मग आता इथे वडा तयार करून घेऊ. बोटाला पाणी लावून इथे मध्ये असं होल पाडून घेऊ आणि तेलामध्ये सोडू. अशाच पद्धतीने आता सगळे वडे तळून घेऊ.
तर आपले मस्त असे कुरकुरीत मेदूवडे तयार झालेले आहेत. मग तुम्ही करून पहा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग खा आणि मस्त रहा.